हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज माझ्या किचनमध्ये बघा कोण आला आहे.
हाय,
तर आज सुनबाईच्या हातची स्पेशल आम्ही रेसिपी खाणार आहोत, वस्तू खाणार आहोत, छान असं टेस्टी. तर ज्योती आज आमच्यासाठी काही खास बनवत आहे. कधीपासून वाट बघत होते की ज्योती येईल आणि ते बनवून खाऊ घालेल आणि तुमच्यासोबत सुद्धा रेसिपी शेअर करणार आहेत. तर चला आता ज्योतीला विचारूया काय बनवते ज्योती.
आपण बनवूया कचोरी.
माझी फेवरेट आहे. तर आता ज्योती काय काय घेणार आहे आणि कशा पद्धतीने बनवणार आहेत आपण चला बघूया आता.
आपण घेणार आहे चवीनुसार मिरची आणि लसूण, अद्रक आणि कांदा कापून घ्यायचा. लसूण, अद्रक आणि मिरचीचा पेस्ट काढून घेऊया. चला तर मग आपण आता वाटण करूया. अद्रक, लसूण आणि मिरचीचा पेस्ट काढूया.
आणि मी मध्ये मध्ये करणार. <laughs> मी इथं कचोरी शिकायला आली आहे आणि ज्योती माझा क्लास घेते, मी सोबत माझा स्वयंपाक करते चुपचाप गपचूप, आणि ज्योती इथं कचोरी बनवते.
चला आता डाळीमधलं पाणी काढूया आपण. तिला थोडी स्वच्छ धुवून घेऊया. पाणी न राहता डाळ आपल्याला काढायची, पूर्ण सुकट करायची तिला, तिथलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि मग मिक्सरमध्ये काढायची. हे बघा, मी सर्व डाळीमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी ती डाळ मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, पण एकदम बारीक वाटायची नाहीये, थोडी खरबड राहू द्यायची. बघा याची क्वांटिटी कशी केली आहे मी. अख्खी डाळ पण टाकू शकतो आपण, बट ती शिजायला थोडी जड जाईल, लवकर शिजणार नाही. आपला मसाला होऊन जातो पण डाळ शिजत नाही. त्यासाठी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते, जेणेकरून ती लवकर शिजेल. आपण मसाले घेतले आहेत, हळद घेतली आहे, जिरं घेतलं, मोहरी घेतली आहे, शोप घेतली आहे. जर आवडत असेल तर टाकायची, नाही तर नाही, स्किप केली तरी चालेल. आणि धना पावडर घेतली आहे, थोडीशी कस्तुरी मेथी घेतली आहे, कोथिंबीर घेतला आहे आणि गरम मसाला घेतला. गरम मसाला नसला तर तुम्ही किचन किंग टाकू शकतात किंवा तुमच्या घरात जे तुम्ही मसाले यूज करता ते टाकू शकता.
kachori अशी आहे की तुमच्या घरात जे अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. चला तर मग आपलं कचोरीचं सगळं रेडी झालेलं आहे. तेल घ्यायचं 2-3 पळ्या, चला जिरं मोहरी टाकूया, सौंफ पण टाकूया, टाकूया मसाला, अद्रक लसूण ची पेस्ट, टाकूया कांदा. कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा आणि मीठ कांद्यातच टाकायचं, कांदा लवकर होतो, चवीनुसार मीठ टाकायचं. तर कांदा आपला झालेला आहे, आपण त्यात मसाले टाकूया, हळद, धना पावडर आणि कस्तुरी मेथी टाकूया. आणि मग डाळ टाकू. त्यात थोडंसं पाणी सोडायचं, कारण आपली डाळ शिजली पाहिजे, म्हणून त्यात आपण पाणी सोडतो. त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. आपला मसाला पूर्ण सुकेपर्यंत त्यात बेसन पीठ सोडायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. गोळा बनेल तसं आपण बेसन पीठ सोडूया त्यात, थोडं थोडं सोडायचं, एकदम टाकायचं नाहीये.
मी हाताला लावून बघायचं चिपकतोय का मसाला, तर मसाला ठीक आहे. त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं नाही. गोळा बनेपर्यंत बेसन पीठ सोडायचं आहे. गोळा झाल्यावर बेसन पीठ नाही टाकायचं आहे आणि मसाला हाताला लावून बघायचं चिपकतोय का, तर त्याला मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. लास्टला त्यात गरम मसाला टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायचं आहे. गरम मसाल्याने मसाल्याला कसा छान वास सुटलाय. 2-4 मिनिट होऊ द्यायचा मसाला आणि गॅस बंद करून टाकायचा. फुल गॅसवर मसाला केला तर तो जाळेल आणि खाली कढईला चिपकेल, याची काळजी घ्यायची, चिपकायला नको. त्यासाठी तुम्ही तेल थोडं जास्तच टाका त्यामध्ये. आता गॅस बंद करूया आणि कढईतला मसाला एका प्लेटमध्ये काढूया, कारण तो थंड झाला पाहिजे, नाहीतर आपल्याला कचोरी बनवताना हाताला चटके लागायला नको, म्हणून थोडंसं थंड व्हायला ठेवायचं. लगेच कचोरी बनवायची असेल तर फॅनमध्ये ठेवायचं तो. चला मग आपण मैदा घेऊया, त्यामध्ये मीठ टाकूया, थोडंसं तेल. तेल चांगलं मैद्यामध्ये मिक्स करूया आणि थोडं थोडं त्यात पाणी सोडूया. पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर मैदा पातळ होऊन जातो. मैदा थोडासा आपल्याला घट्टसरच मळायचा आहे.
असं गोळा तयार करून घ्यायचा आणि याला 2 ते 3-4 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे तो मुरेल. मसाल्याचे असे गोळे करून घ्यायचे आहे आणि मैद्याचे पण असे गोळे करून घ्यायचे आपल्या हिशोबाने. जर आपल्याला लहान मोठी जशी पाहिजे तशी आपण गोळे तयार करून घ्यायचे. गोळ्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे मैद्याच्या आणि हातात घ्यायचा. आपण पुरणपोळी भरतो तसा तशी कचोरी भरायची आहे. मी तुम्हाला कचोरी बनवण्याचे 2 ट्रिक सांगणार आहे, कसे कसे बनवतात. तर एक कचोरी एक अशी बनवायची, इझी म्हणजे लाटून बनवायची, हातावर जमत नसेल तर, आणि एक हातावर बनवायची. असं कचोरी टाकायची आणि तुम्हाला दिसत असेल कचोरीचा रंग म्हणजे टमटम फुगली माझी कचोरी. आणि कचोरी ही मंद आचेवरच होऊ द्यायची आहे, तेव्हाच ती नंतर कडक नरम नाही होत. जर तुम्ही फुल गॅसवर तेल तापवलं आणि फुल गॅसवरच कचोरी बनवली तर ती नंतर नरम होऊन जाते. खायला टेस्टी लागते पण नरम होते, कारण खुसखुशीत पाहिजे कचोरी, तेव्हाच मजा येते खायला. आणि मी कचोरीसोबत पुदिन्याची चटणी बनवली आहे, तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता. आणि आता दुसरी पद्धत सांगते मी, माझे पप्पा बनवायचे तशी, अशी हातावर बनवायची आणि त्यामध्ये हे टाकायचं, असं पूर्णासारखी भरून घ्यायची तिला. फक्त तिचं तोंड आहे ना हे व्यवस्थित दाबायचं, असं दाबायचं आणि असं दाबून घ्यायचं आणि अशी हातावर बनवायची. थोडंसं चिटकत असेल तर मैदा टाकायचा. तर कडेने बारीक करायची कचोरी, कडेने आतमध्ये जाड राहिली तरी चालेल थोडीशी, कडेने बारीक करायची.
सांगा आता सुनबाईने कचोरी कशी केली?
एकदम टेस्टी झाली, मस्त.
मस्त. बाकीचा स्वयंपाक पण मोस्टली तिनेच केला, मी फक्त हेल्प केलेली आहे.
कचोरी मस्त झाली.
आता डेली डेली <laughs> खाणारा माणूस आहे, म्हणजे नेहमीच बायकोच्या हातची कचोरी. कशी वाटली रे आजची?
खा तुम्ही खा.
<laughs> मस्त कचोरी झालेली आहेत.
मस्त झाली.
आणि आम्ही कुठल्या कुठल्या चटण्या बनवल्या त्याच्यासोबत? पुदिनाची चटणी बनवली आहे घरी आणि ही चिंचेची आमची विकत आणलेली चटणी आहे आणि टोमॅटो सॉससुद्धा आहे. आणि आज आम्ही काय मेनू बनवलेला आहे? वरण, भात, बटाट्याची भाजीसुद्धा आहे आणि मस्त अशी कैरीची भाजी, असा मेनू आहे.
थोडी आहे.
तर आमच्या सुनबाईने अशी मस्त टम्म फुगलेली छान testy kachori बनवलेली आहे आणि मी तर खाणार आहे पुदिन्याच्या चटणीसोबत. खरंच खूप अप्रतिम झाली होती. तर हलवायाची मुलगी केली तर आमचं नुकसान नाही आहे, फायदाच आहे. तर ज्योतीचे वडील हलवाई होते, तर ज्योती त्यांचे गुण शिकलेली आहेत. उत्तम म्हणजे ती कचोरी बनवते आणि खूप खूप टेस्टी झाली होती. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? ज्योतीची ही खास रेसिपी आहे. आवडली असेल कचोरीची रेसिपी तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, ज्योतीसाठी एक कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.